मी नसीर शेख. मित्रमैत्रिणींनो, मी ABP माझावरती एक बातमी पाहिली. बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये OBC संघाकडनं कुठल्या तरी एका समूहाकडनं तेथील मराठा समाजावर एक प्रकारे बहिष्कार टाकला असं त्या बातमीमध्ये वृत्त आहे. मित्रमैत्रिणींनो, हे खूप भयंकर आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारे कधीतरी एखादी गोष्ट घडली हे मागील एक 40 एक वर्षात तरी माझ्या ऐकिवात पाहण्यात वगैरे नाही आहे. हे जे चित्र आहे हे चित्र खूप भयंकर आहे आणि मला वाटतं सत्तेसाठी लोकांमध्ये दुफळी निर्माण करण्याचा हा एक खूप मोठा डाव आहे. हा मराठा वर्सेस OBC नसून भाजप आणि फडणवीस यांचंच पाप आहे असं मला व्यक्तिशः वाटतं. कारण काय, जर आपण पाहिलं, मला वाटतं एक 6-7 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाला घेऊन एक आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनानंतर आंदोलनाच्या म्हणजे काही त्याला यश मिळाल्यानंतर पुढं पुढं जसं जसं जात होतं तसं तसं भाजप आणि फडणवीस यांच्यामध्ये एक अस्वस्थता निर्माण होत होती हे दिसून येतं. जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे मराठा समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न केला आणि आरक्षणाच्या बाबतीत तो लढा सातत्याने कुठलीही तडजोड न करता तो यशस्वी करत राहिले, त्यातनं भाजपची जी वोट बँक होती सातत्याने भाजप मराठा समाजाच्या मतावरती म्हणजे स्वतःचा अधिकार गाजवत आलेला होता. आणि जेव्हा जरांगे पाटलांनी ते आंदोलन केलं तेव्हा त्यांच्यापासनं हे मतं सर्व म्हणजे निघून गेल्यासारखं त्यांना वाटायला लागलं, असुरक्षितता वाटायला लागली. त्यावेळेस त्यांनी एक कट रचण्याचा प्रयत्न केला. मी जवळपास एक 6-7 महिन्यापूर्वीच म्हणा क्रिकेट खेळत होतो. माझा एक मित्र आहे OBCचा, त्याचं नाव इथे नाही सांगत मी, पण मला वाटतं जवळपास महिना दीड महिना जरांगे पाटलांच्या आंदोलनाला झाला असेल आणि त्यावेळेस त्यांच्या आंदोलनाचं यश पाहता जे मतदान किंवा मत <clears throat> विभाजन झालेलं आहे किंवा मत सगळे भाजपपासून दूर जाताना जेव्हा भाजप आणि फडणवीसांना दिसत होतं त्यावेळेस OBCच्या ग्रुपमध्ये काही मेसेजेस त्या मित्रांच्या म्हणण्यानुसार OBCचे काही मेसेजेस असे फिरत होते, म्हणजे भाजप नेत्यांच्या OBCच्या ग्रुप्समध्ये की तुम्हीही सुद्धा <clears throat> तयार राहा, आम्ही तुम्हाला साथ देऊ. अशा प्रकारचे मेसेजेस वगैरे त्यावेळेस व्हायरल होत होते. तोपर्यंत तरी मला वाटतं की जरांगे पाटील आणि बाकी कुठल्याही मराठा आंदोलकांनी ओबीसी विरुद्ध म्हणा किंवा भाजप विरुद्ध अशी काही आक्रमक भूमिका वगैरे काही घेतलेली होती किंवा काही बोललेले होते. नंतर फडणवीसांनी, भाजपनी <clears throat> यांना छगन भुजबळ यांना पुढे केलं आणि त्यांच्या मार्फत म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचे एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जे की खूप भयंकर होतं. एक राजकारणापुरतं, निवडणुकीपुरतं आपण एक मर्यादित त्याला समजूही शकतो, पण आत्ता जे चाललेलं आहे म्हणजे जे बीडमधलं जे मी आता बातमीचा उल्लेख केला तो खूप भयंकर आहे. गुण्यागोविंदाने नांदणारे इथले सर्व जाती धर्माची लोकं त्यांना अशा प्रकारे मतांसाठी, सत्तेसाठी त्यांच्यामध्ये विष कालवल्या गेलेलं आहे की ते आता एकमेकांच्या बहिष्कारावरती सुद्धा येऊन ठेपलेले आहेत. ओबीसी समाज असेल, मराठा असेल किंवा इतर कुठलाही असेल, त्यांनी कुणीही अशा प्रकारची भूमिका घेऊ नये, कारण महाराष्ट्रातील आणि देशातील सर्वच लोक एकमेकावरती इतक्या प्रमाणात मिसळलेले आहोत आपण किंवा अवलंबून आहोत की ते आपण एकमेकांना वेगळं करू शकत नाही. आपण समजा एका समाजावरती बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला तर दुसऱ्या समाजाचा बहिष्कार आणि मग आपलं जगणं असह्य होऊन जाईल. तर आणि हे एकमेकांमध्ये जे पेरलेलं विष आहे ते वर्षानुवर्ष चालत राहील. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना की आपण अशा कुठल्याही राजकीय काय म्हणू त्याला अजेंड्याला आपण बळी न पडता आपण सर्वजण माणुसकीने सुखासमाधानाने एकमेकांसोबत राहूया. कुणाचाही द्वेष नको करायला. आपण प्रेमाने एकमेकांसोबत राहत आलेलो आहोत, प्रेमानेच एकमेकांसोबत राहूया. आणि भाजप संघ यांचा जो अजेंडा असतो एक ध्रुवीकरण, सामाजिक ध्रुवीकरण, धार्मिक ध्रुवीकरण, जातीय ध्रुवीकरण करण्याचा, त्याला बळी न पडता आपण आनंदाने एकमेकांसोबत राहूया. कुठलंही बेकायदेशीर वगैरे अशा गोष्टी घडू नयेत. जो कोणी असं कुठल्याही जातीचं धर्माचा असेल, जो कोणी असे फतवे काढण्याचा प्रयत्न करत असेल, बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न करत असेल, त्याला एकतर आधी समज दिली पाहिजे आणि तेवढं करून जर समजत नसतील, राजकीय अजेंडा पुढं रेटण्याचा प्रयत्न करत असतील किंवा सामाजिक धार्मिक ध्रुवीकरण, जातीय ध्रुवीकरण जर करत असतील तर त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाईसुद्धा केली पाहिजे. मी महाराष्ट्रातील सर्व सुजान बहुजन आणि एकूणच महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना अशी विनंती करू इच्छितो की आपण अशा याला अजेंड्याला बळी न पडता, दुष्प्रचाराला बळी न पडता आपण गुण्यागोविंदाने एकमेकांसोबत राहूया, नांदूया. धन्यवाद.